हाय हॅलो, जर तुम्ही एक यूट्यूब क्रिएटर आहात आणि तुमच्यासोबत देखील असं काही घडू नये, तुमच्या प्रोफाईल पिक्चरसोबत किंवा माहिती किंवा कंटेंट तुमचा कॉपी होऊ नये आणि जे माझ्यासोबत झालं आणि जे माझ्यासोबत काल माझ्या प्रोफाईल पिक्चरसोबत जे काही झालं किंवा कॉपी झाला तर ते असं तुमच्यासोबत देखील होऊ नये. तुम्ही एक क्रिएटर आहात तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. यातून तुम्हाला नक्की काहीतरी चांगली माहिती मिळेल, कारण असं कोणासोबतही घडू नये असं मला वाटतं. कारण जर आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो आणि मध्येच जर आपलं काहीतरी आपल्या यूट्यूब चॅनलसोबत जर चुकीचं झालं तर आपण एकदम थोडंसं घाबरून जातो. तर असं काही होऊ नये, तर न घाबरता तो प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर हाय हॅलो, मी सुनीता, आपल्या सुनीता शिंदे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मुळात माझा यूट्यूब चॅनल आहे तो व्लॉगिंगचा चॅनल आहे. तर मी व्लॉग वगैरे बनवते, पण हा व्हिडिओ आहे थोडासा यूट्यूबच्या माहितीचा आहे. कारण जरी कोणताही तुमचा चॅनल असेल, व्लॉगिंग असेल, कुकिंग असेल, तरी तुम्हाला ही सगळी माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. कारण जर अचानक तुमच्या चॅनलसोबत किंवा तुमच्या मैत्रिणीच्या कोणाच्याही चॅनलसोबत असं घडलं तर तुम्हाला त्यांना देखील माहिती सांगता येईल. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला सगळ्यात आधी मी सांगते की काल नक्की काय घडलं ते. तर काल एका आयडीवरून मला कमेंट आली, कमेंट मी बघितली. कमेंट बघितल्यानंतर बघते तर काय, त्या आयडीवरती माझं स्वतःचं प्रोफाईल पिक्चर होतं. तर आता ते कसं केलं किंवा का केलं हे मला पण माहिती नाही आहे बरं का. पण त्यांना मग मी एक दोन वेळ मी सांगितलं की तुम्ही प्रोफाईल पिक्चर माझा आहे तो काढून टाका, कारण आपला प्रोफाईल पिक्चर हा आपल्या चॅनलची ओळख असतो. म्हणजे प्रोफाईल पिक्चरवरूनच आपल्याला चॅनल बऱ्यापैकी सगळ्यांच्या लक्षात आलेला असतो. पण त्यांना सांगितलं बरं का एक दोन वेळा, तर काही त्यांनी चेंज केला नाही. त्याच्यानंतर मग मी माझ्या दुसऱ्या मोबाईलवरून आणि शीतल तिनं देखील खूप हेल्प केली, तर तिने देखील मग रिपोर्ट केला. तर असं दोघींनी रिपोर्ट करायला लागलो, म्हणजे केला. त्याच्यानंतर मग त्यांनी माझा प्रोफाईल तो काढून टाकला, माझा फोटो, आणि नंतर दुसरा चेंज केला. तर खरंच असं म्हणजे तुमच्या बाबतीत देखील कधी होऊ नये किंवा झालंच तर काय करायचं हे आता आपण बघूयात. म्हणजे रिपोर्ट कसा करायचा हे तुम्हाला थोडक्यात सांगते मी, तर तुम्हाला देखील नक्कीच याचा फायदा होईल.
तर सपोज तुम्हाला एखाद्या चॅनल, तुमच्या एखाद्या आयडीनं तुमचा प्रोफाईल पिक्चर कॉपी केला किंवा तुमची माहिती कॉपी झाली किंवा तुम्हाला असं वाटलं की तुमचं डिस्क्रिप्शन वगैरे कॉपी झालेलं आहे, तर तुम्ही हे नक्की करा, तुम्ही ती ID open करा. ती ID open केल्यानंतर तुम्हाला एक त्या आयडीचं प्रोफाईल पिक्चर दिसेल आणि त्याच्याबरोबर उजव्या बाजूला ना तीन जे डॉट दिसतात त्या तीन डॉटवरती क्लिक करायचं. त्या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला येतं की हा चॅनल तुम्हाला शेअर करायचा आहे का, चॅनलची माहिती आणि hide user from my channel, आणि शेवटचा असतो त्याच्यासमोर फ्लॅग असतो, तो असतो रिपोर्ट युजर, म्हणजे या युजरविषयी तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे का ते. तर ओके, ते तर झालं आता. मग आणि हाईड युजर हा देखील यूट्यूबने खूप छान असा ऑप्शन दिलेला आहे बरं का. म्हणजे तुम्ही तुमच्या चॅनलवरती जरी त्या युजरकडून तुम्हाला कमेंट नको असतील तर त्या युजरकडून जर तुम्हाला कमेंट नको असतील तर देखील तुम्हाला त्या युजरला तुम्ही हाईड करू शकता. तर ओके, आपलं चाललं आहे ते रिपोर्ट करायचं कसा. तर रिपोर्ट युजरवरती तुम्ही क्लिक केलं की रिपोर्ट युजरवरती क्लिक केल्यानंतर त्याच्यात शेवटचं ऑप्शन आहे, म्हणजे त्याच्यात खूप सारे ऑप्शन आहेत की तुम्हाला कशाबद्दल करायचं आहे ते. तर त्यामध्ये ना बरेचसे ऑप्शन असतात, तर त्या सगळ्या ऑप्शनपैकी तुम्हाला एक ऑप्शन हा निवडायचा असतो त्यामध्ये, आणि हा ऑप्शन निवडताना तुम्ही योग्य तो निवडा, कारण योग्य असेल ऑप्शन तर यूट्यूब नक्कीच त्याची दखल घेतो. प्रोफाईल रिलेटेड किंवा प्रायव्हसी रिलेटेड असेल तर ते नक्की एकदा कशाबद्दल जर तुमचा काही जर कॉपी कंटेंट होत असेल, प्रोफाईल पिक्चर कॉपी होत असेल किंवा डिस्क्रिप्शन कॉपी होत असेल तर त्याच्यावरती शेवटच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केलं तर त्याच्यानंतर येतं की what should we review, म्हणजे तुम्हाला कशाबद्दल रिव्ह्यू द्यायचा आहे. तर तिथं आणखी ऑप्शन येतात खाली की video, comments, channel name, profile picture आणि डिस्क्रिप्शन, असे एवढे तुम्हाला ऑप्शन्स येतात. म्हणजे यापैकी तुम्हाला कशाविषयी रिव्ह्यू द्यायचा आहे तर त्याच्याबद्दल जर आता मी प्रोफाईल पिक्चर हे चॉईस केलं होतं, तर तुम्हाला दुसरं देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन असेल किंवा चॅनल नेम असेल तर, आणि व्हिडिओबद्दल तुम्हाला जर तुमचा व्हिडिओ वगैरे कॉपी वगैरे झाला असेल तर त्याबद्दल तुम्ही देऊ शकता, किंवा कमेंट्स एखादी जर चुकीची कमेंट्स वगैरे असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही देऊ शकता. तर यापैकी तुम्हाला एक ऑप्शन चॉईस करायचा आहे. तर हा ऑप्शन चॉईस केल्यानंतर पुढे येतं नेक्स्ट. ओके, तर नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला फक्त एका वाक्यात तिथं द्यायचं आहे डिस्क्रिप्शन की तुम्हाला या युजरकडून असं झालेलं आहे की माझा प्रोफाईल पिक्चर म्हणजे या व्यक्तीने यूज केला आहे किंवा माहिती यूज केलेली आहे किंवा माझा व्हिडिओ या व्यक्तीनं कॉपी केला आहे, हे एवढं तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि त्याच्यावरती क्लिक केलं की त्याच्यानंतर फक्त तिथं सबमिट करायचं. सबमिट झालं की तुमचा रिपोर्ट हा पुढे यूट्यूबकडे जातो. आणि हा रिपोर्ट जर अजून म्हणजे या चॅनलविषयी आयडीविषयी जर अजून जास्त लोकांनी 2-4 लोकांनी रिपोर्ट जास्तीत जास्त लोकांकडून रिपोर्ट गेला तर त्या आयडीची नक्कीच यूट्यूब दखल घेतो, तुमच्या रिपोर्टची नक्कीच दखल घेतो आणि योग्य काय असेल ते यूट्यूब त्या चॅनलविषयी निर्णय घेत असतो. त्यामुळं यूट्यूबनं हा एक खरंच बेस्ट असा फीचर दिलेला आहे की तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलची काळजी घेता येईल. तर खरंच म्हणजे हा व्हिडिओ नक्की सगळ्यांना शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी तुम्ही नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.